तर मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंतर्गत येणाऱ्या रेल्वे विभागात तब्बल सहा हजार दोनशे अडतीस पदांची बंपर भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो, अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. तर तीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहात. फॉर्म भरताना जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या तर त्यामध्ये एक ते दहा ऑगस्ट या कालावधीमध्ये तुम्ही करेक्शन देखील करू शकणार आहात. बाकी संपूर्ण माहिती वेळोवेळी तुम्हाला आर आर बीच्या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता कोणकोणती पदं भरली जाणार आहे. तर पहिलं जे पद आहे टेक्निशियन ग्रेड एक सिग्नल हे पद असणार आहे. यासाठी एकोणतीस दोनशे प्रमाणे तुम्हाला इनिशियली पगार जो आहे तो दिला जाणार आहे, ज्यासाठी अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. एकशे त्र्याऐंशी जागा या पदांसाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे टेक्निशियन ग्रेड तीनचं असणार आहे, ज्यासाठी लेव्हल दोननुसार तुम्हाला एकोणावीस नऊशे इतका पगार इनिशियली दिला जाणार आहे. यामध्ये अठरा ते तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. तब्बल सहा हजार पंचावन्न पदांची ही बंपर भरती या जागेसाठी केली जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघू शकता टोटल सहा हजार दोनशे अडतीस पदं या वॅकन्सीमार्फत भरले जाणार आहे. R R B wise, railway zone wise किंवा तुमच्या कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे ते देखील आपण पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. यामध्ये उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला स्वतंत्र अर्ज करणं, स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही अर्ज करण्याच्या अगोदर वाचून घेऊ शकता. यामध्ये मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि टेक्निशियन ग्रेड एक सिग्नल या पदासाठी तुमचं वय अठरा ते तेहतीस, तर टेक्निशियन ग्रेड तीन या पदासाठी अठरा ते तीसच्या दरम्यान आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये जसे तुम्ही बघू शकता एस सी एस टी पाच वर्ष, ओ बी सी तीन वर्ष, फिजिकली पर्सन असतील, डिसेबल, एक्स सर्व्हिसमन, त्यानंतर डिपार्टमेंटचे जे कॅन्डिडेट आहे, अशा विविध उमेदवारांसाठी वयाची काय तरतूद असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन प्रत्येक पदासाठी वेगवेगळं असणार आहे, त्याचे देखील डिटेल आपण व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहोत. यामध्ये तुम्ही बघू शकता S C S T, ex serviceman, physically disable, female, transgender, economically backward क्लासचे जे कॅन्डिडेट आहे अशा उमेदवारांसाठी दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी उमेदवारांसाठी पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरणं आवश्यक असणार आहे. यामध्ये देखील तुम्ही बघू शकता सी बी टी एक्झाम दिल्यानंतर काही परीक्षा शुल्क जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी रिटर्न म्हणजे रिफंड देखील केलं जाणार आहे. परीक्षा शुल्क credit card, debit card, U P I, net banking अशा ऑप्शनद्वारे तुम्ही पे करू शकणार आहे. मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता रिक्रुटमेंट प्रोसेस कशी असणार आहे. यामध्ये सर्वप्रथम तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे सी बी टी एक्झाम घेतली जाणार आहे. त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशनसाठी बोलवलं जाणार आहे. असं देखील स्वरूप परीक्षेचं तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सिलेबस काय असणार आहे, तुमच्या पोस्ट वाईज देखील सिलेबस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. टेक्निशियन ग्रेड एक सिग्नल या पदासाठी टोटल नव्वद मिनिटाची तुमची टेस्ट घेतली जाणार आहे, ज्यासाठी शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी विचारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी तुमचे वन थर्ड इतके मार्क या ठिकाणी कापले देखील जाणार आहे. त्यानंतर तुमच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी कट ऑफ या ठिकाणी लागली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यासाठी बोलावून येणार आहे. सिलेबस तुम्ही बघू शकता. टेक्निशियन ग्रेड एक सिग्नल या पदासाठी कोणकोणते टॉपिक असणार आहे, त्या टॉपिकमध्ये कोणकोणते सब टॉपिक असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या विषयावरती या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर टेक्निशियन ग्रेड तीन या पदासाठी देखील नव्वद मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. टोटल शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. वन थर्ड इतकी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याचा देखील डिटेल सिलेबस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. चार विविध विषयावरती प्रश्न तुम्हाला या पदासाठी विचारले जाणार आहे. यामध्ये मित्रांनो पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. म्हणजे सी बी टी क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मेल केला जाणार आहे आर आर बी मार्फत आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्याच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी सोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला आर आर बीच्या वेबसाईटवरती यायचं आहे. कोणत्याही एका आर आर बीच्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊ शकता. महाराष्ट्रातून तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर आर आर बी मुंबईच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकणार आहे. या संकेतस्थळाची म्हणजे या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तिथे जाऊन सर्वप्रथम तुम्हाला तुमचा अकाउंट क्रिएट करायचा आहे. यासाठी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, तुमचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर तुमचा अकाउंट क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म व्यवस्थित या ठिकाणी भरायचा आहे. संपूर्ण वैयक्तिक माहिती, एज्युकेशनल माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. नंतर फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे त्याच्या देखील गाईडलाईन्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्याची साईज किती असली पाहिजे, संपूर्ण सूचना तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. दिलेल्या कोणत्याही आर आर बी मार्फत तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकणार आहे. मुंबईसाठी देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता W W W dot R R B Mumbai dot government dot in हे संकेतस्थळ असणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. मॉडिफिकेशन करताना सर्व गोष्टी तुम्ही मॉडिफाय करू शकता, मात्र क्रिएट अँड अकाउंट यामध्ये जे डिटेल्स तुम्ही फिलअप केलेले आहे ते डिटेल्स सोडून तुम्हाला बाकी गोष्टी ज्या आहे त्या मॉडिफाय करता येणार आहे. बाकी संपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. मित्रांनो, जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अर्ज करते वेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. आता प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं ते देखील तुम्ही डिटेलमध्ये या ठिकाणी बघू शकता. यामध्ये टेक्निशियन ग्रेड एक सिग्नल हे पद वगळता बाकी पदांसाठी तुमचं दहावीनंतर दिलेल्या विषयातनं I T I असणं आवश्यक असणार आहे. मात्र या पदासाठी तुमचं दिलेल्या विषयातून बी एस सी असेल किंवा दिलेल्या विषयातून डिप्लोमा असेल, I T I असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. बाकी सर्व पदांसाठी तुम्ही बघू शकता कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये हे पदं भरलं जाणार आहे, या पदांसाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं. या सर्व पदांसाठी दहावीनंतर तुमचं दिलेल्या विषयातनं म्हणजे संबंधित विषयातनं I T I असणं आवश्यक असणार आहे. फ्रेशर उमेदवार देखील या पदांसाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. सर्वात शेवटी मित्रांनो, वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला आर आर बी वाईज बघायला मिळणार आहे. अहमदाबाद आर आर बी असेल किंवा बँगलोर असेल, तुम्ही अशा पद्धतीने जर मुंबई आर आर बी म्हणजे महाराष्ट्रातून जर तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर मुंबई आर आर बीसाठी किती वॅकन्सी असणार आहे त्याचं देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता कोणकोणत्या पोस्टसाठी किती जागा कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने भरल्या जाणार आहे, या पद्धतीचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.